अरुणावती नदीपात्रात दोघांना वाचवण्यात यश तर एक बुडाला. शिरपूर शहराजवळ आमोदे येथील अरुणावती नदीच्या साठवण बांधाऱ्यातील डोहात बुडाल्याने युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना 20 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास घडली. सुरेश पिंटू पावरा, वय 19, राहणार शेमल्या, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या युवकाचा मृत्यू झाला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शहरातील आमोदे येथील अरुणावती नदीच्या साठवण बंधाऱ्यातील डोहात पोहण्यासाठी काही युवक गेले होते. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने 3 युवक बुडालेत. त्यांचे 2 साथीदार युवकांना बाहेर काढण्यात त्यांना यश मिळाले, मात्र सुरेश पावरा हा डोहात बुडाला. घटनास्थळी मोठ्या कपारी असल्याने त्याचा मृतदेह त्यात अडकल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मयत सुरेश पावरा हा शिरपूर तालुक्यातील शेमल्या येथील रहिवासी असून तो सहकार्यासह शहरातील एका केटरर्सकडे कामाला आहे. दरम्यान 20 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी काम आटोपल्यावर सर्व सहकारी पोहण्यासाठी शहराजवळ आमोदे येथील अरुणावती नदीपात्रात गेले होते. घटनेची माहिती मिळताच महसूल व पोलीस प्रशासनाचे अधिकारी दाखल झाले असून राज्य आपत्ती नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात येणार असल्याचं कळतंय. घटनेचं वृत्त कळताच परिसरातील नागरिकांनी नदीपात्राजवळ धाव घेतली, त्यामुळे मोठी गर्दी झाली होती. Majha Khandesh News bureau, Shirpur.